हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हाला Ayushi vlogs twelve twenty four या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी माहेरी गेली होती तिथे एक दोन दिवस राहण्यासाठी. तर तिथे माझ्या बहिणीची मुलं पण होते. तर आम्ही सगळे चोर पोलीस राजा राणीचं ते एक काहीतरी मी खेळत होतो खेळत होतो नाव लक्षात नाही मला. मी लहान असताना असे खूप म्हणजे खूप खेळलेलो आम्ही. तर बोलले मावशी खेळूया का म्हणताना मी पण बोलले हो चालेल खेळूया म्हणून ते खेळत होते. तर त्याच्यानंतर तिथे एक ओटी भरणीचा कार्यक्रम होता, तिथं मी गेले होते. ते ओटी भरणीचा कार्यक्रम वगैरे ते सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही परत गावामध्ये यात्रा होते, तर यात्रामध्ये सुद्धा आम्ही सहभाग घेतलो. आता तुम्ही पाहू शकता इथे सगळं संपलं इथे सुवासिनीचा कार्यक्रम. तर आता मी मी तिकडे खाली जात आहे. खाली जात आहे म्हणजे जेवण वगैरे सगळं झालं आमचं आणि आम्ही तिथे जीपमध्ये जाण्यासाठी आम्ही तयार होत होतो. इथे गावात आल्यानंतर इथे यात्रा होती, शंकरलिंग देवाची यात्रा होती इथे बसवेश्वर जयंतीच्या दिवशी. तर तिथं ना आयुषीला आधीच जम्पिंग म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतं तिला. तर तिथे जम्पिंग होते तीन चार, प्रत्येक जम्पिंगमध्ये ती बसायची बसायची पण तिला कसं जम्पिंगचं थोडंसं भीती, कसं सोबत म्हणजे अजून मुलं तिला नको वाटते, कारण ते जम्प करत असताना असं उलटं पुलटं पडू शकतात, म्हणून ती घाबरून ती कुठं पण जाऊ, जिथे जिथं कुठं जम्पिंग रिकामं आहे ना तिथं ती जाऊन म्हणजे असं खेळायला जात होती. असं टोटल चार तर होते तिथे जम्पिंग, प्रत्येक एकामध्ये चार चार दोन दोन तीन तीन वेळा बसली तिनं. बसून ते स ते बघा मी आत्ता वेगळा ड्रेस वेगळा होता, आत्ता वेगळा आहे. परत आम्ही संध्याकाळी आलो, ती बोलत होती घरी गेल्यावर नाही मला जम्पिंग खेळायचं आहे असं तसं. घरी गेलो, घरी गेल्यानंतर ड्रेस चेंज वगैरे केलं मी तिचं आणि दुसरा ड्रेसवर मी इथं परत आलो होतो देवस्थान देवळामध्ये. तर इथं पाहू शकता आयुषीला करमतच नाही आहे. इथं पाल इथं देवाची पूजा, पालखी, मिरवणूक वगैरे होते, भरपूर गर्दी होती. तर आम्ही इथं थांबलो होतो, पण आयुषीचं जीव सगळं त्या जम्पिंगमध्येच होतं, कारण जम्पिंग म्हणजे तिला असं खूप खूप आवड लहानपणापासून. तर ती यात्रेसाठी कुठेतरी जाऊया म्हटलं तर ती नाहीच बोलत नाही, कारण यात्रा म्हणजे तिथे जम्पिंग असते असं तिला एक हेच ते म्हणजे तिला आवडतं ना खेळायला खूप. ते सगळं झालं आणि इथं एक मोठा बाहुलीचं ते एक ठेवलेलं आहे. मग ह्यामध्ये परत खेळू लागली, कारण जम्पिंगमध्ये तिथं ऊन असल्या कारणाने थोडं चटके देत पण होते. त्यासाठी इथं पाहू शकता ही माझ्या मावशीची मुलगी संस्कृती म्हणायची होती, ती पण आलेली यात्रेला. तर इथं पाहू शकता मी पण आहे इथे शूट करत आहे तसं व्हिडिओचं, आयुषी खेळत होती त्याचं. तर हा साडी आहे ना, हा साडी माझा नाही आहे तर मम्मीच्या साडी आहे. मम्मीची साडी मला खूप छान बसलं त्या दिवशी, ब्लाऊज आणि साडी दोन्ही पण मम्मीचीच आहेत. आणि इथं पाहू शकता आयुष लहानपणी खूप छान, खूप म्हणजे असं ते काय म्हणतात, खूप म्हणजे खूप असं हसऱ्या चेहऱ्याची किंवा खूप छान होती ती. आणि तिचं बोलणं वगैरे ते आता आता सुरू झालं होतं, तर किती छान दिसत होतं.
ती लहानपणी खूप छान होती आणि तिच्यासोबत लहानपणीचे भरपूर फोटो व्हिडिओज वगैरे सगळे आहेत. तर हे आता जास्त मला सापडले म्हणताना हे पण व्हिडिओ वगैरे मी टाकले. डेली vlog मी टाकत असते मित्रांनो, सर्वांनी पहा, खूप छान असतात. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट्स वगैरे करत राहा. इथे पाहू शकता, हे बघा, ही फक्त आयुषी ना किती नऊ महिन्याची काय होती, नऊ दहा महिन्याची तेव्हाचा हा व्हिडिओ होता तिचा. किती छान ती खेळते आणि तिचे केस ना आधीपासून खूप म्हणजे खूप लांब होते. खूप म्हणजे म्हणजे कारण ती जन्मालापासूनच तिचे केस पण खूप खूप होते, पूर्ण गोरी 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 पान आणि चार किलोची होती आणि केस तरी एवढे मोठे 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 होते जन्मताच. इथे पाहू शकता मी हेअर कटिंग केले आयुषीचं. तर धन्यवाद मित्रांनो माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you.